यही भारत की शान है। जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है। जग में बुद्ध का नाम है, जग में भीम का नाम है, यही भारत की शान है। करो, खाली करो, खाली करो, खाली करो। महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त। महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त। खाली करो, खाली करो। जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है। तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा।
आदर्श विचारांना वंदन करून आज पूजनीय भदंत कश्यपजी, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य प्रवक्ते आदरणीय उत्कर्षाताई रुपवते, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, ग्रामशाखा, समता सैनिक दल यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, बिहार एकोणावीसशे एकोणपन्नास एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द व्हावा आणि भारत महाबोधी विहार ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे ते ठिकाण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण का ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या धार्मिक स्थळ आहेत त्या त्या जातीच्या लोकांच्या ताब्यात आहेत, त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत. फक्त एकमेव या देशामध्ये अपवाद आहे की बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी आमच्या ह्या मागण्या आहेत. त्यामुळे बिहार सरकारनं याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. बिहार सरकार याच्याकडे लक्ष घालत नाही, त्या अनुषंगाने आम्हाला हे मोर्चाचं आयोजन करावं लागलेलं आहे. हा देश पातळीवरचा लढा आहे. त्याचप्रमाणे नागपूरची दीक्षाभूमी आहे, ती दीक्षाभूमी सुद्धा भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली संस्था आहे, त्या संस्थेच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे महू या ठिकाणी बाबासाहेबांचं जन्म ठिकाण आहे, त्या ठिकाणाचा ताबा सुद्धा भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावा. कारण का या लढ्यामध्ये प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर या ठिकाणी उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं त्यांनी हा लढा तीव्र स्वरूपाचा केलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांनी सुद्धा बुद्धगया या ठिकाणी जाऊन आंदोलनाला आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा सरकारनं सुद्धा या गोष्टीचा कटाक्षानं लक्ष याच्याकडे लक्ष घालावं, कारण का याला कुठेही आम्ही जातीय रंग देत नाही, कोणताही धार्मिक कोणाच्या धार्मिक भावना दुखवत नाही, पण आमच्या भावनेशी सरकार खेळतं या गोष्टीचा आम्हाला खेद वाटतो. म्हणून आम्ही बिहार सरकारचा जाहीर निषेध करतो, केंद्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि शासनाने आमच्या ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या, आमचे हे व्यथा आणि वेदना सरकारपर्यंत गेल्या पाहिजे. कारण का बाबासाहेबांनी आम्हाला हा भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे. हा धम्म एका डोळ्यात आमची शांती आहे, दुसऱ्या डोळ्यात आम्ही क्रांती ठेवली आहे. निव्वळ आम्ही शांतीच्या मार्गाने जाणार नाही. जर प्रसंग त्या पद्धतीचा आला तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आमच्यावर आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ देऊ नये, कारण का या मातीच्या या भारताच्या मातीच्या कणाकणात बुद्ध आहे, तो कणाकणातला बुद्ध देशापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून जग देशाकडे जगाचं लक्ष भारताकडे बुद्ध भूमी म्हणून लागलेलं आहे. त्या बुद्धाची भूमी मुक्त झाली पाहिजे, त्या बुद्ध भूमीचा महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे, ही आमची भावना आहे. या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात असे आम्ही साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत. त्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करावा.
जग में बुद्ध का नाम है, अरे जग में बुद्ध का नाम है।